You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
गामा उर्फ ओंकार भागानगरे खून प्रकरणातील आरोपी नंदू बोराटे यास जामीन देण्यास मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने नकार दिला आहे. जिल्हा न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळल्यानंतर औरंगाबाद खंडपीठात जामीन अर्ज ठेवण्यात आला होता. 20 जून 2023 रोजी फिर्यादी ओंकार रमेश घोलप यांनी तोफखाना पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली होती की 19 जून 2023 रोजी फिर्यादी हा गामा उर्फ ओंकार भागानगरे आणि इतर मित्रांनी कोतवाली पोलीस स्टेशन येथे जाऊन गणेश केराप्पा हुच्चे याचे कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत सुरू असलेल्या अवैध धंद्याबाबत तक्रार केल्याने कोतवाली पोलिसांनी गणेश हुच्चे याच्या अवैध धंद्यावर छापा टाकून कारवाई केली. त्यावेळेस आरोपी गणेश हुच्चे यांनी तुमच्याकडे पाहून घेतो असे म्हणून निघून गेला होता. 20 जून 2023 रोजी रात्री 12:30 वाजेच्या सुमारास आरोपी नंदू बोराटे गाडी चालवीत आणि त्याच्या मागे गणेश हुच्चे बसून बालिकाश्रम रोड येथे रुबाब कलेक्शनच्या जवळ येऊन सदर गुन्ह्यातील आरोपींनी ओंकार भागानगरे यावर तलवारीने सपासप वार करून खून केला होता. या प्रकरणी तोफखाना पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणामध्ये तोफखाना पोलिसांनी तपास पूर्ण करून आरोपी गणेश केरप्पा हुच्चे, नंदू लक्ष्मण बोराटे, संदीप गुडा आणि इतर यांच्या विरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले होते. सदरील दोषारोपपत्रामध्ये तपासी अधिकारी यांनी CCTV footage, चलचित्र पंचनामा जोडलेला होता. त्याचप्रमाणे आरोपींचे मोबाईल संभाषण देखील तपासामध्ये निष्पन्न झाले होते. सदरील प्रकरणात आरोपी नंदू बोराटे याचा जामीन अर्ज सत्र न्यायालय ahmednagar यांनी 1 ऑगस्ट 2024 रोजी फेटाळला होता. त्यामुळे आरोपीने मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये जामीन अर्ज दाखल केला होता. सदरील प्रकरणामध्ये मूळ फिर्यादी घोलप यांच्या वतीने ॲडव्होकेट NB Naravade यांनी उच्च न्यायालयाच्या निदर्शनास चलचित्र पंचनामा, साक्षीदारांचे जबाब, मोबाईल संभाषण आणि इतर सबळ पुरावे निदर्शनास आणून दिले. त्यानंतर उच्च न्यायालयाने आरोपी पक्षाचे, मूळ फिर्यादीचे आणि सरकारी पक्षाचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर आरोपीचा जामीन अर्ज मंजूर करण्यास नकार दर्शवला आहे. आरोपीने सदरचा अर्ज पाठीमागे घेतला. सदर प्रकरणामध्ये फिर्यादीच्या वतीने ॲडव्होकेट NB Naravade यांनी काम पाहिले.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.